ठाणे जिल्हा शरीर सौष्ठव स्पर्धेत nitin mhatre ठरला ambarnath श्रीचा मानकरी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ambarnath युवा सेना शाखेतर्फे अंबरनाथमध्ये ठाणे जिल्हा बॉडी बिल्डर असोसिएशनच्या मान्यतेने जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे डॉक्टर जानू मानकर यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत शंभरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सात गटात पार पडलेल्या या स्पर्धेत मीरा भाईंदरच्या nitin mhatre याने ambarnath श्रीचा मान पटकावला. ठाण्याचे खासदार राजन विचारे यांच्या हस्ते ambarnath sree nitin mhatre यांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेला अंबरनाथकरांनी चांगला प्रतिसाद दिला. तसेच या प्रसंगी gold medallist world championship under पंच्याहत्तर किलो वजन गटातील ज्युनियर मिस्टर वर्ल्ड स्पर्धेतील विजेता प्रणव गणेश कोतवाल याचा विशेष सत्कार करण्यात आला.
मला वाटतं सर्वप्रथम मी या स्पर्धेचे आयोजक यांना धन्यवाद देतो आणि खास करून ambarnath बॉडी बिल्डिंग स्पर्धा अ, ही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आमच्या डॉक्टर मानकर यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आणि युवा सेना, मला वाटतं प- एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिली स्पर्धा या ठिकाणी होते आणि कार्यक्रमाचं हे सर्व आयोजन केल्याबद्दल मी डॉक्टर जानू मानकर यांना, त्यांच्या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो.
अंबरनाथमध्ये तसेही राष्ट्रीय स्तरावरचे शरीर सौष्ठव अ, स्पर्धेचे बरेचसे प्रतिस्पर्धी आणि स्पर्धक आणि विजेते या ambarnath शहराने दिलेले आहेत आणि ही ऐतिहासिक परंपरा जोपासता यावी, अंबरनाथमधून असेच चेहरे राष्ट्रीय स्तरावर यावेत आणि ते अजिंक्य ठरावेत या उदात्त हेतूने आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि भरभक्कम दैदिप्यमान असा सहभाग पूर्ण अंबरनाथकरांचा याला लाभला. त्या स्पर्धेचं नावच आपण ambarnath sree ठेवलं होतं आणि आज ambarnath sree आपण राजनजी विचारे साहेब यांच्या हस्ते दिला. आम्हाला गर्व आहे की अजूनही आमची शिवसेना अंबरनाथमध्ये, ठाण्यामध्ये अभेद्य आहे. कोणत्याही गद्दारीच्या किड्याने, वाळवीने ती पोखरली जाणार नाही, हे आमच्या प्रामाणिक निष्ठावंत युवा सैनिकांनी दाखवून दिले आणि आज अंबरनाथमध्ये ambarnath sree हा भरभरून प्रतिसादामध्ये पार पडला, एवढंच सांगेल.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज आमच्या युवा सेना अंबरनाथच्या टीमने हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता बॉडी बिल्डिंगचा. अ, ह्या कार्यक्रमासाठी सगळ्यात मोठं आम्हाला मार्गदर्शन आणि संयोजक म्हणून लाभले ते डॉक्टर मानकर. ते आम्हाला प्रत्येक कार्यक्रमात साथ अशीच देत असतात. कधीच आम्ही त्यांच्याकडे गेलो तर कुठल्याच कार्यक्रमासाठी नाही म्हणून आलेलं नाही आहे. आमचे भाऊ म्हात्रेही नेहमी आमच्यासोबत असतात ह्या कार्यक्रमात. हा कार्यक्रम पार पाडताना आमची पूर्ण पॅनल बॉडी रात्रीचे दोन वाजू दे चार वाजू देपर्यंत काम करत होते. सगळ्या विरोधकांच्या पोटात अगदी, अ, धडकी भरेल असा हा कार्यक्रम झाला आहे. सगळ्यांना वाटत होतं कितपत हे सक्सेसफुल करू शकतील आणि कितपत नाही, हे आज आम्ही इथे करून दाखवलं आहे. आज शिवसेनेचे नेते अ, विचार राजन विचारे साहेब इथे आले, त्यांनी देखील कार्यक्रमाचं खूप अ, कौतुक केलं. त्यातच त्यांच्या कौतुकातच पूर्ण हे झालं की किती आज आम्ही कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवला ते. आणि आम्हाला कार्यक्रम पूर्ण हे करण्यासाठी भाऊ म्हात्रे आणि डॉक्टर मानकरांनी जे सपोर्ट केलं त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. Thank you.
Loknayak news करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, ambarnath.
Loknayak news.